नमस्कार मंडळी, रोज रोज जेवणात काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतोच. घरातल्या मंडळींना विचारलं की त्यांचं उत्तर असतं काहीही बनव. आता आपण रोज स्वयंपाक करत असतो, साहित्य तेच असतं, पण आपण स्वयंपाक करताना किंवा पदार्थ तयार करताना थोडे थोडे बदल करत राहिलो तर घरातल्या मंडळींना ते जेवायलासुद्धा आवडतं आणि वेगळी चवसुद्धा चाखायला मिळते. तेच तेच पदार्थ खाऊन नक्कीच कंटाळा येतो. तर आज आपण सुद्धा एक थोडीशी वेगळी रेसिपी करतोय. त्यासाठी मी इथे 2 मिरच्या चिरून घेतल्या आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले. एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा उभा लांब मी चिरून घेणार आहे. त्याचसोबत कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त चिरायची, आपण 2 रेसिपी बनवतोय. त्याचसोबत 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं छान ठेचून घ्यायचं. हवं तर तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. आता इथे पहा, या वाटीने मोजून मी 1 वाटी बासमती तांदूळ 30 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलाय आणि सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ हिला 1 ते 1.5 तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. आता आपण कुकर ठेवलाय. कुकरमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये 2 तमालपत्र, अर्धा इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची, एक लहान चक्रफूल, अर्धा चमचा जिरे, 3 काळी मिरी आणि 3 लवंग आहे. हे संपूर्ण खडे मसाले घालायचे. एक 5-10 सेकंद यांना परतून घ्यायचे. त्यानंतर चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं. आलं लसूण घालून अर्धा मिनिट याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कांदा उभा लांब पातळ चिरलाय तो घालायचा. कांदा चिरताना आडवा धरून चिरला की व्यवस्थित पातळ चिरला जातो आणि त्याचसोबत त्याच्या पाकळ्यासुद्धा व्यवस्थित लगेच मोकळ्या होतात आणि परतताना एकसारख्या परतल्या जातात. आता कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन वगैरे करण्याची गरज नाही. आपला कांदा परतला जातोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवतोय. तर आज आपण चणा डाळ पुलाव बनवतोय, अगदी वेगळा आहे आणि चवीलाही मस्त लागतो. तर मी 2.5 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे पाहू शकतात कांदा मस्त लालसर झालेला आहे, यापेक्षा जास्त परतायचा नाही. त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं. याला आपल्याला परतून वगैरे घ्यायचं नाहीये. त्यानंतर लगेच पावडर मसाले घालायचे. तर पाव चमचा हळद, त्याचसोबत एक मोठा चमचा धनेपूड, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते, कारण मी तिखटपणासाठी हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची घालणार नसाल तर मग चवीला तिखट असणारं लाल तिखट घातलं तरीही चालेल. अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी कोथिंबीर घालून सर्व साहित्य मिसळून घ्यायचं. पावडर मसाले घालताना गॅस अगदी कमी ठेवायचा म्हणजे करपत नाही.
छान असं आपण इथे परतून घेतलं. त्यानंतर जी डाळ आपण भिजवली होती 1 ते 1.5 तास, पाणी निथळून यामध्ये घालायची आहे. शक्यतो डाळ 1 ते 1.5 तास भिजवून घ्या, म्हणजे तांदळासोबत पटकन शिजते. वेळ नसेल तर कमीत कमी 1 तास कोमट पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. डाळ आपण छान अशी एकजीव करून घेतली आहे. हा चणा डाळ पुलाव चवीला अप्रतिम लागतो. बरेच जण करत नसतील किंवा कोणी करतही असेल, तुम्ही करतात का मला कमेंट करून नक्की कळवा. सुगंध अप्रतिम येतोय आणि मला तर खूप आवडतो. जे तांदूळ आपण भिजवले होते 30 मिनिटं, पाणी निथळून यामध्ये घालायचे फोडणीमध्ये आणि व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करायचे. बासमती तांदूळ थोडा नाजूक असतो, आपण भिजवलेला सुद्धा आहे, म्हणून हलक्या हातानेच मिक्स करायचा, नाहीतर याची शीतं तुटू शकतात. तांदूळ भिजवून घेतला की एकतर त्याची लेंथ छान होते आणि स्टार्च कमी झाल्यामुळे पुलाव चिकटसुद्धा होत नाही. तर इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतली होती, दोन्ही मिळून 1.5 वाटी झालंय. तर त्यासाठी आपण सारख्या वाटीने 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलंय, कारण हा पुलाव आपण कुकरमध्ये करतोय. जर तुम्ही कढईमध्ये वगैरे करणार असाल तर 1.5 वाटीसाठी 3 वाटी म्हणजे दुप्पट पाणी घ्या. कुकरमध्ये करताना अर्धी वाटी पाणी कमी घ्यायचं. व्यवस्थित सर्व साहित्य मिसळून झाल्यानंतर त्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय झाकण लावायचं नाही आहे. जोपर्यंत पुलावला उकळी येते तोपर्यंत आपण त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत. तूप घातल्याने पुलावची चव छान लागते आणि सुगंधही मस्त येतो. तुम्हाला तूप नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. हा पुलाव करताना तुम्ही आवडत असल्यास भाज्या घालू शकतात जर तुम्हाला घालायच्या असेल, पण फक्त चणा डाळ पुलाव आहे म्हणून मी भाज्या वगैरे काही घातलेलं नाही आहे. असाच हा पुलाव छान लागतो. पाण्याला व्यवस्थित खळखळून उकळी आलेली आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं म्हणजे एकसारखे मसाले लागले जातात. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मी 3 शिट्ट्या करून घेईल, तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे करून घेतल्या तरीही चालेल. गॅस मंद ते मध्यम ठेवायचा, खूप मोठा नको आणि खूप कमी नको. शिट्ट्या करून घेऊ आणि कुकर गार होऊ द्यायचा. आपला चणा डाळ पुलाव होतोय तोपर्यंत आपण पुलावसोबत खाण्यासाठी काकडीची वेगळी कोशिंबीर करूयात, दही वगैरे न वापरता. 2 काकडी साल काढून घेतलेल्या आहे, त्यांना मध्यम होलच्या किसणीने किसून घ्यायच्या. कुकरच्या सुद्धा 3 शिट्ट्या झाल्या, मी गॅस बंद करून घेणार आहे. तर काकडी छान किसून घेतलेल्या आहे, त्यानंतर त्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं. कोशिंबीर करण्याआधी थोडीशी काकडी खाऊन पाहू शकतात, कधी कधी काकडी कडवटसुद्धा निघते. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. कूट बारीक घालायचा नाहीये, जाडसर घालायचा. पाव चमचा साखर टाकायची आहे आणि त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मीठ आत्ताच घालायचं नाहीये, मीठ सर्व करताना घालायचं. मीठ आत्ताच जर घातलं तर काकडीला पाणी सुटेल.
यामध्ये एक फोडणी घालायची आहे. तर एक लहान चमचाभर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये चिरून घेतलेली मिरची थोडीशी छान परतली की मोहरी आणि जिरे घालायचे. गरम फोडणी कोशिंबीरमध्ये घालायची नाही आहे, थोडीशी कोमट होऊ द्यायची, त्यानंतर घालायची. गरम गरम फोडणी जर घातली तर काकडी मऊ पडते, तिचा क्रंचसुद्धा निघून जातो आणि कोशिंबीरला पाणी सुटू शकतं. तर ही फोडणी थोडीशी कोमट झाली की ही खमंग फोडणी यावर घालायची आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तर आपल्याला मीठ ना जेव्हा सर्व करायचं असतं तेव्हाच घालायचं. तर मी आत्ता सर्व करणार आहे म्हणून लगेच चवीनुसार मीठसुद्धा घालते आणि व्यवस्थित मिसळून घेते. तुम्हाला सर्व करायला वेळ असेल तर अशी संपूर्ण तयारी करून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सर्व करतेवेळी फक्त मीठ टाकायचं आहे. मला थोडंसं कूटसुद्धा कमी वाटलं म्हणून मी घातलं आहे. खाताना छान लागतं, दाताखाली येतं. तर मस्त अशी इथे वेगळी आणि चटपटीत काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. तर ही कोशिंबीर हवं तर गार करूनसुद्धा सर्व करू शकतात. इथे आपला पुलाव झालेला आहे, कुकरसुद्धा गार झाला आहे, वाफ निघाली आणि मस्त असा पुलाव तयार झालेला आहे. वरतून छान कोथिंबीर घालायची. मस्त मोकळा झाला आहे, अजून तर गरम आहे, गार झाला की अजून मोकळा सुटसुटीत होतो. डाळसुद्धा अगदी मऊसूत शिजलेली आहे, भिजवून घेतली की पटकन शिजते. मस्त असा पुलाव सर्व करून घेऊया. ही आपली चटपटीत काकडीची कोशिंबीर. ज्यांना दह्याची कोशिंबीर चालत नाही ते अशी कोशिंबीर करू शकतात. तर मस्त असा हा चटकदार पुलाव चवीला छान लागतो. काही सुचत नसेल किंवा भाताचा प्रकार खायचा असेल तर वेगळा हा प्रकार तुम्ही ट्राय करू शकतात. पोटभरीचा आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. टेस्टसुद्धा खूप छान होती, अप्रतिम लागतो आणि नेहमीपेक्षा थोडी वेगळी चव असते. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चटपटीत आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.